लिंगायत धर्माचे संस्थापक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील तमाम लिंगायत माता बंधू भगिनींना बसवेश्वर जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री इराणा निडोनी, माजी नगरसेवक, जत नगर परिषद जत व बसवश्री मोटर्स जत व श्री इराणा निडोनी मित्रपरिवार जत. लिंगायत धर्माचे संस्थापक जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील तमाम लिंगायत माता बंधू भगिनींना बसवेश्वर जयंतीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सागर चंपनावर, विश्वस्त, श्री दानम्मादेवी देवस्थान कमिटी गुड्डापूर व श्री सागर चप्पनावर मित्रपरिवार जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत तालुक्यात लिंगायत समाजाच्या वतीने महात्मा श्री बसवेश्वर जयंतीची जय्यत तयारी. जत शहरातील प्रमुख बाजारपेठेत लिंगायत बांधवांकडून आकर्षक विद्युत रोषणाई. महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त लिंगायत समाजाचे आराध्य दैवत क्रांतीसूर्य जगज्ज्योती श्री बसवेश्वर जयंती दिनांक तीस एप्रिल रोजी संपन्न होणार असून याच अनुषंगाने जत लिंगायत समाजाकडून भरघोस असे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. याबाबत निमंत्रक महात्मा जगज्ज्योती बसवेश्वर बहुउद्देशीय स्मृती समिती जत, श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था जत यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन खालीलप्रमाणे करण्यात आलेले आहे. महात्मा जगज्ज्योती बसवेश्वर बहुउद्देशीय स्मृती समिती जत. समस्त जत तालुक्यातील वासियांना कळवण्यास आनंद होतो की आपण वाट पाहत असलेल्या, कित्येक वर्ष प्रतीक्षेत असलेल्या महात्मा बसवेश्वर पुतळ्यास बसवण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांची वळसंग रोड व विजयपूर रोड यामधील जागेत पुतळ्यासाठी चबुतरा उभारण्यास परवानगी मिळालेली आहे. तरी या चबुतऱ्याचे भूमिपूजन आणि बसवेश्वर महाराज जयंती कार्यक्रम खालीलप्रमाणे: बुधवार दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता भूमिपूजन समारंभ खालील मान्यवरांच्या हस्ते: परमपूज्य श्री मरुळशंकर स्वामीजी, शिवानुभव संस्था जत, परमपूज्य श्री डॉक्टर महेश देवरू, श्री गुरुबसव विरक्त मठ संख, परमपूज्य श्री आत्माराम स्वामीजी, गुरुदेव आश्रम ककमरी, परमपूज्य श्री श्र भ्र गुरुपाद शिवाचार्य गुड्डापूर, ख्यात प्रवचनकार परमपूज्य श्री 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 बाबुराव महाराज. रुपये पंच्याहत्तर लाख सभागृहासाठी निधी दिली म्हणून माननीय आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कार समारंभ. त्यानंतर कोठावडे प्लॉट येथील ओपन स्पेसमध्ये महात्मा बसवेश्वर सभागृहाचे भूमिपूजन होईल. श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था जत यांच्या वतीने बसवविचार व्याख्यानमाला दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा ते नऊ. श्री डॉक्टर अमरनाथ सोलापुरे, बिदर, विषय इष्टलिंग पूजेमागील विज्ञान. दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा ते नऊ. श्री चत्रवीर भद्रेश्वर मठ, सोलापूर, विषय अंधश्रद्धा निर्मूलक बसवन्ना. श्री दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस सहा ते नऊ. परमपूज्य डॉक्टर महेश देवरू, विरक्त मठ संख, विषय आध्यात्मिक प्रवचन. दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता बसवेश्वर मंदिरजवळ पाळणा कार्यक्रम. संध्याकाळी चार वाजता भव्य मिरवणूक कळवण्यात येईल. अशा प्रकारे कार्यक्रम असून सर्व भक्तांनी या कार्यक्रमात सहपरिवार उपस्थित राहावे ही विनंती. निमंत्रक महात्मा जगज्ज्योती बसवेश्वर बहुउद्देशीय स्मृती समिती जत, श्री जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था जत यांच्या वतीने विचार व्याख्यानमाला.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.